नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी राजकीय बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठे राजकीय भूकंप जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. एकनाथ शिंदे पुन्हा उद्धव ठाकरेंना देणार धक्का. एकनाथ शिंदे पुन्हा उद्धव ठाकरे यांना धक्का देण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू झालेली आहे. ठाकरे गटाचे जवळपास 5 खासदार शिंदे यांच्या शिवसेनेच्या संपर्कात आहेत असे बोलले जात आहेत. संसदेचे पावसाळी अधिवेशन सुरू होताच हे 5 खासदार शिंदे गटात प्रवेश करण्याची दाट शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एक मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. आपल्या खासदारांची मनधरणी करण्याचे प्रयत्न ठाकरे गटाकडून सुरू असल्याचे प्रयत्न देखील आहेत. त्याचप्रमाणे पक्षावरील कारवाई टाळण्यासाठी शिंदे गटाला आणखीन एका खासदाराची आवश्यकता आहे अशा देखील चर्चांना उधाण आलेलं आहे. आपल्याला काय वाटतं मित्रांनो, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.